मी आज सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुक्यात घाणेगाव या गावात आहे आणि इथं उडदाचा प्लॉट आहे आणि उडदाला या ऋषी ॲग्रोच्या उडदाच्या शेड्यूलप्रमाणे नियोजन केलंय आणि ह्या पद्धतीने असा उडीद तुमच्या समोर आज व्हिडिओ काढतोय. हा तुमचं नाव सांगा, शेतकऱ्यांचं नाव.
भाऊसाहेब उत्तम जाधव, मुक्काम पोस्ट घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुमचं नाव सांगा.
महादेव झुंबर जाधव, राहणार घाणेगाव.
तर ह्या प्लॉटमध्ये पेरणीनंतर वीस ते बावीसाव्या दिवशी हा प्लॉट आहे. पाच जूनची पेरणी आहे. आज तारीख आहे अकरा जुलै. आज ह्याला जवळजवळ पस्तीस छत्तीस दिवस झालेत आणि ह्या प्लॉटला पेरणीनंतर वीस ते बावीसाव्या दिवशी या उडदाला एवढा आता फुटवा निघाला, एवढा बेस्ट बघा प्लॉट असा. तुम्ही आता इकडं असं प्लॉट मारला कसा दिसतोय बघा. त्याला पेरणीच्या वेळेला दहा किलो भूमिरत्न आणि दहा सव्वीस सव्वीस एक बॅग याप्रमाणे स्प्रे घेतलाय. सॉरी पेरणीबरोबर खत दिले आणि वीस ते बावीसाव्या दिवशी याला पहिला स्प्रे बेंझेन शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली, बत्तीस टक्के नायट्रोजन आहे बेंझेनमध्ये. दुसरा त्याच्यात एक आपण झेडपी शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि त्याच्याबरोबर कराटे ही कीटकनाशक टाकलं होतं. त्यामुळं पहिला स्प्रे झाला आणि त्यावेळेला त्याला फॉस्फरस, झेडपी म्हणजे झिंक आणि फॉस्फरस आहे, त्यातला झिंक साडेसतरा टक्के आहे ग्लुकोनेटेड आणि फॉस्फरस पॉलिफॉस्फेट आहे चौदा टक्के आणि बेंझेनमध्ये टोटल नायट्रोजन म्हणजे आपल्या पिकाला फक्त आपण युरियातला नायट्रोजन युक्त नत्र देतो, परंतु ह्यात अमोनिकल नायट्रोजन साडेसात टक्के, युरियातला नायट्रेट नत्र साडेसात टक्के आणि अमाइड फॉर्ममधला नायट्रोजन सोळा टक्के असा याला बेंझेनमध्ये आहे. आणि हा स्प्रे दिल्यामुळं फुटवा आणि पानाची साईज चांगली उडदाला मिळालेली आहे. ह्याच्यानंतर आपल्याला उडदाला सगळ्यात महत्वाचा आता साधारणपणे पस्तीस छत्तीसावा दिवस आहे. आणखी एक पाच ते सहा दिवसांनी फुलं याला चालू होतील. फुलं याच्या अगोदर पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान काडाची वाढ जास्त होऊ नये, म्हणजे पिकाची वाढ जास्त झाल्यास फुलाचं सेटिंग कमी होतं, फुलं कमी लागतात, मग फुलं कमी लागली की शेंगा कमी लागतात, उत्पादनात घट होते. म्हणून ह्याच्यासाठी काड न वाढता किंवा पिकाची वाढ कमी राहण्यासाठी त्या पिरियडमध्ये पस्तीस ते चाळीस दिवसाला उडदाला शंभर लिटर पाण्याला झेडपी दोनशे मिली आणि रिजंट प्लस नॅनो पोटॅश रॅडोफाईड इकडे अठ्ठेचाळीस ग्रॅम. त्याच्यामुळं फॉस्फरस आणि झिंक मिळाल्यामुळं पोलनेशन किंवा तुमचा चांगला होतो, परागीभवन चांगलं होतं, फुलाचं सेटिंग चांगलं होतं आणि एका शेंगेत बियांची संख्या वाढते. कारण आपल्यात तीन चार बियाच्या शेंगा असतात उडदाच्या, परंतु ह्याला सहा सात शेंगा या झेडपीचा स्प्रे घेतल्यामुळं तुम्हाला तिथं तयार होतील. पिकाची वाढ नॅनो पोटॅश रॅडोफाईड रिजंट प्लसच्या स्प्रेमुळं जरा मर्यादित राहते.
पिकाचं व काढाव बळ जाणं असं म्हटलं जातं आणि ते बळ न जाता थोड्या कालावधीसाठी जर वाढ थांबली तर फुलाचं सेटिंग चांगलं होतं आणि शेंगाकडे आणि फुलाकडे ताकद जादा लाग जाते. कारण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबली की फुटव्याकडे आणि खालच्या ह्याच्याकडं अन्नाचं कार्बोहायड्रेटचं डिवायडेशन झालं की प्रवाहित झाला की तिथं शेंगांची संख्या आणि शेंगेत बियांची संख्या वाढते. त्यासाठी रिजन प्लसचं काम करतं आणि त्याच्याबरोबर शंभर लिटर पाण्याला झेडपी दोनशे मिली, रिजन प्लस एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम आणि त्याच्याबरोबर इमामेक्टिन बेन्झॉइट म्हणजे कीटकनाशक आळीसाठी तुम्ही घेऊ शकता किंवा उडदाला मावा किडीचा प्रादुर्भाव जास्त राहतो म्हणून त्याला रोगर एक मिलीने जर तुम्ही टाकलं त्या पिरियडमध्ये पस्तीसाव्या दिवसाच्या दरम्यान तीस ते पस्तीस चाळीस दिवसाच्या दरम्यान तर रोगरनं मावा किडी चांगली कव्हर होते, त्याच्याबरोबर दिलं तरी चालू शकतं. हा स्प्रे जर तुम्ही घेतला तर पस्तीस चाळीस दिवसाला तुम्हाला फॉस्फरस, झिंक आणि पोटॅश आणि फुलांची संख्या सेटिंग चांगलं होतं. उडीद हे कमी दिवसाचं पीक असल्यामुळे ह्याला पन्नासाव्या दिवशी साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नासाव्या दिवशी किंवा पन्नासच्या बावन्न दिवसाच्या आसपास तुम्ही स्प्रे घेऊ शकता. फॉस्फेट आणि पोटॅश म्हणजे तिथं झेडपी दोन दोन शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि त्याच्याबरोबर पोटॅशियम शोनाट शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्रॅम आणि उडदाला शेवटच्या टप्प्यात शेंगेवर किंवा फुलाच्या किंवा देंडावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो म्हणून त्याच्याबरोबर तुम्ही बावीस टीन शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम असा वापर करू शकता. म्हणजे बावीस शंभर लिटर पाण्याला झेडपी दोनशे मिली, पोटॅशियम शोनाट तीनशे ग्रॅम आणि बावीस टीन शंभर ग्रॅम. किडींचा प्रादुर्भाव असेल आळीचा हे तर तुम्ही तिथं इमामेक्टिन बेन्झॉइटचा शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम वापर करू शकता. ह्याच्यानंतर तुम्हाला स्प्रे घ्यायची गरज नाही. पुन्हा विस्कटून युरिया किंवा नायट्रोजनयुक्त खत देऊ नका. डीएपी सारखं किंवा अन्य दहा सव्वीस सारखं विस्कटून खत द्यायची आवश्यकता नाही. तुम्हाला जे फॉस्फेट, पोटॅश आणि झिंक सारख्या अन्नद्रव्य महाराष्ट्रात सगळीकडे झिंकची कमतरता आहे म्हणून त्या झेडपीमध्ये झिंक आहे, हे स्प्रे घेतले तर तुम्हाला खत विस्कटून द्यायची आवश्यकता भासणार नाही. उडदाला फुलं सेटिंग नंतर शक्यतो कोळपणी खुरपणी करू नका, निंदणी करू नका, कारण उडदाला पुन्हा मुळीवर गाठी येत असेल तर आडव्या मुळींचा जास्त प्रसार होतो आणि फ्लाव फुलोऱ्यानंतर जर तुम्ही फ्लावरिंग नंतर जर त्याला तुम्ही जर मेहनत केली किंवा कोळप निंदणी खुरपणी केली तर मुळ्या तुटून उत्पादनात घट येऊ शकते. उडदाला पोटॅश फॉस्फेट हा सगळ्यात जास्त लागतो म्हणून त्याचा वापर फवारणीद्वारे करू शकता. उडदाचं जास्त काड मोठं झाल्यानंतर मजुरांची बचत करण्यासाठी तुम्ही ड्रोनचा वापर करू शकता. ड्रोनमध्ये तुम्ही फ्लावरिंग स्टेजच्या दरम्यान ड्रोनचं प्रमाण आहे झेडपी एकरी पाचशे मिली, रिजंट प्लस एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम आणि त्याच्यात तुम्ही इमामेक्टिन बेन्झॉइट म्हणजे त्याला बाजारात प्रोक्लेम नावानं ओळखलं जातं, त्याचा वापर तुम्ही एकरी सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम करू शकता. शेंगेत बी चांगला भरण्यासाठी ड्रोन स्प्रे घ्यायचा असेल तर ड्रोनमध्ये एकरी झेडपी दोन पाचशे मिली साधारण पन्नास पंचावन्नच्या आसपास दिवसाला, पोटॅशियम सोनाट एकरी पाचशे ग्रॅम आणि त्याच्यात जर रोगांचा प्रादुर्भाव असेल तर त्यात बावीस टीन एकरी दोनशे ग्रॅम कार्बनडिझम आपण त्याला म्हणतो पन्नास टक्के, त्याचा वापर करू शकता. आणि त्याच्यात तुम्ही जर किडींचा अळीचा प्रादुर्भाव असेल तर इमामेक्टिन बेन्झॉइट पंच्याहत्तर ग्रॅम एकरी ड्रोननं असा स्प्रे घेऊ शकता. मी पुन्हा एकदा ड्रोनच्या स्प्रेचं पन्नास ते पंचावन्न दिवसाला उडदाला कसा घ्यायचा सांगतो. एकरी ड्रोनला झेडपी पाचशे मिली, पोटॅशियम शोनॅट पाचशे ग्रॅम, इमामेक्टिन बेन्झॉइट पंच्याहत्तर ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम असा स्प्रे ड्रोनच्या साहाय्याने घेतला तरी चालेल. काड जास्त वाढल्यानंतर शक्यतो ड्रोनचाच वापर करा. आपण एवढी रिस्क घेऊन आत जमिनी झाकलेल्या जमिनीत फिरू नका. ऋषी ॲग्रोच्या उडदाच्या शेड्यूलचा वापर तुम्ही जर केला तर उडदाचं उत्पादन तुम्हाला आठ ते दहा क्विंटलपर्यंत जाऊ शकतं. व्यवस्थापन चांगलं केलं अन्नद्रव्याचं तर हे उत्पादन आपण टार्गेट गाठू शकतो. हा उडीद आता आठ ते दहा क्विंटलच्या आसपास जाण्यासारखा हा उडदाचा प्लॉट आहे. आणि याला फुटव्यांची संख्या सुद्धा बघा, प्रचंड फुटवं. ह्या शेतकऱ्यांना पण आजपर्यंत तुम्हाला ह्या शेड्यूलचा आणि दुसरा वापर केलेला काय फरक वाटतो का?
वाटतं. हो, फुटवं जास्त आहे त्यावर्षी.
चांगला वाटतो ना? फुटवा जास्त आहे, उत्पादन नक्की चांगलं निघालं वाटतंय आठ क्विंटलपर्यंत.
हम्म. चांगलं निघतं. हम्म, निघतं.
तर ह्याचा वापर तुम्ही ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा करा. मी ऋषी ॲग्रोच्या आमच्या ऋषी ॲग्रो रिसर्च डेव्हलपमेंट सेंटर सर्व पिकावर आमच्या लॅबमध्ये ट्रायल घेतली जाते, आमच्या फार्मवर घेतली जाते. सोयाबीन, उडीद, कापूस, तुरी, तुमचा कांदा, द्राक्ष, आंबा, डाळिंब या सर्व पिकांच्यावर आमचं रिसर्च आणि संशोधनाचं केंद्र काम चालू असतं. आपल्याला अधिक माहितीसाठी उत्पादनासाठी तुम्ही आम्हाला नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी, ऋषी ॲग्रो ग्रुपला जॉईन होण्यासाठी तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअपला तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाका. शेतीबद्दल रोज तुम्हाला चांगली माहिती दिली जाईल दिली जाईल प्रत्येक पिकांची माहिती दिली जाते. आणि तुम्हाला अधिकची माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला डायरेक्ट मेसेज टाका किंवा संपर्क फोनवर करू शकता. आपल्याला अधिक उत्पादनासाठी आमचा Rushi agro research and development centre सतत आपल्यासाठी काम करत राहतो शेतकऱ्यांसाठी. इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही असंच काम आणि संपर्कात तुम्ही राहावा, चांगलं उत्पादन काढून देऊ. शेतकऱ्याची आर्थिक उन्नती करणं हा आमच्या Rushi agro research and development सेंटरचा उद्देश आहे. कमीत कमी खर्चात कसं चांगलं उत्पादन देता येईल यासाठी आम्ही कोरडवाहू पिकात सुद्धा चांगलं काम करायसाठी प्रयत्न करतोय. आपण रोजच्या रोज ग्रुपला चांगली माहिती दिली जाईल याचा बी तुम्ही उपयोग करून घेऊन चांगलं उत्पादन काढावं अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.